दुसरी गोष्ट, इथं आपण कुठलाही पाहुणा रावळा असेल, भाऊबंद असेल, याला कुठलाही आपण दुजोरा देणार नाही. जे आहे ते रितसर मैदानाच्या नियमानुसारच होईल.
मंडळी, जय जवान जय किसान. आपण कातर खटावच्या मैदानात सुनील मोरे असतील किंवा प्रसिद्ध झेंडापंच बापू असतील किंवा विकास सर यांच्या माध्यमातून आपण बाईट घेतली होती पळशीच्या मैदानाची. मैदान आहे दिनांक 11/3/2025 रोजी. एक 2-4 दिवसावरती मैदान येऊन ठेपलेलं आहे आणि पळशीच्या फाटीवरती फाटी तर दाखवण्याची गरज नाही, तरी पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि संपूर्ण आयोजक आहेत, आपण थोडीशी त्यांची बाईट घेणार आहे. मैदानाचा आढावा. मैदान हे सर्वात महत्वाचं की बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानं होणार आहे आणि मैदान रिस्तर आणि रास्त होणार आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही बक्षीस 1.5 लाखाचं आहे, प्रवेश फी 1100 याच्यावरून समजून जायचंय आणि अनेक बक्षीस आहेत वेगवेगळ्या पद्धतीची. तर आपण बराच आढावा घेणार आहोत. आपल्या बरोबर प्रसिद्ध बैलगाडी मालक आहे, तसेच संपूर्ण कमिटी या ठिकाणी आलेले आहे. तर आपण त्यांचा थोडासा आढावा घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव रणजित कमलाकर नलवडे.
काय मैदानासंदर्भात सांगशाल की मैदान कशा निमित्त आहे किंवा मैदानासंदर्भात काय आढावा द्याल?
तसं पाहायला गेलं तर आपलं या मैदानाचं पहिलंच पर्व आहे. मैदानाचं पहिलं पर्व जरी असलं तरी मैदान कशा पद्धतीने झालं पाहिजे, कसं व्यवस्थित नीटनेटकेपणानं झालं पाहिजे, असा आमचा पूर्णपणे प्रयत्न राहणार आहे. या मैदानाला माननीय आमदार श्री महेशदादा शिंदे साहेब, त्याचबरोबर विक्रमदादा पावसकर यांची या मैदानाला उपस्थित राहणार आहे. या मैदानात पाहिलं प्रथमतः तर आपण निलेशदादा मित्रसमूह, निलेशभाई मित्रसमूह यांच्या वतीने हे मैदान आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मैदानाच्या सर्व अटी शर्ती अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांनी ज्या लागून दिलेल्या आहेत, यांनी ज्या लाद दिल्या आहेत, अशा पद्धतीनंच त्याच नियमाने हे मैदान होणार आहे.
सर्वात महत्वाचं की मैदान कसं होईल, म्हणजे लोकांना एक सांगा की मैदान तुम्ही काय विश्वास द्याल गाड्या नोंद करण्यासाठी किंवा काय?
जर पाहिलं आपण तर आता ऑनलाईन तर आपलं रजिस्ट्रेशन चालूच आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या नुसार त्या सगळं मैदान आपलं भरणार आहे. दुसरी गोष्ट, इथं आपण कुठलाही पाहुणा रावळा असेल, भाऊबंद असेल, याला कुठलाही आपण दुजोरा देणार नाही. जे आहे ते रितसर मैदानाच्या नियमानुसारच होईल.
दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा तुमचं.
माझं नाव दीपक कदम. आम्ही इथले आहोत. पिंपोडे खुर्द, पळशी, आंबवडे, बिचुकले असेल, देऊर या विभागातील नामदार महेशजी शिंदे साहेब, कृष्णा खोरे विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य आणि या बैलगाडी भरवण्याचं ज्यांनी हे शेतकऱ्यांसाठी आणि बैलगाडी चालक मालक आणि शौकीनांसाठी जे हे बैलगाडी भरवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि या नंदीचा कायमस्वरूपी विकास व्हावा, देशी गायचा गोवंशाचा विकास व्हावा यासाठी विशेष प्रयत्न करणारे आमचे नेते श्री निलेश भाई नलवडे भाजपा युवा मोर्चा यांच्या माध्यमातून हे उत्तमरित्या आणि चांगल्या पद्धतीने हे इथं कुणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता आपल्या कमिटीकडून संपूर्ण नाना असतील, सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून होणार आणि उत्तमरित्या चांगल्या पद्धतीने इथं भूतो न भविष्यतो आमच्या भागात एक चांगलं मैदान भरेल याची हमी आणि दृष्टिकोनानं आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सर्वांना न्याय, वेळोवेळी लागणारं पाणी असेल त्याची सोय केली जाणार आहे.
आपण जर तसं पाहिलं तर आपलं पहिलं प्रथम बक्षीस आहे 1.5 लाख रुपये. तर याच्या दृष्टीने जर विचार केला तर आपली प्रवेश फी ही जास्त पाहिजे, मात्र आपण कुठलाही पैसे कमवायचा उद्देश याच्यामध्ये ठेवलेला नाही. आपण नाममात्र 1100 रुपये प्रवेश फी या मैदानासाठी आपण ठेवलेली आहे.
आणि सर्वात महत्वाचं की आता अँब्युलन्स, बाकी सुविधा सगळ्या आहेत ना?
100% ज्या सुविधा लागणार त्या सगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत.
लोकांना नोंदणीसाठी आव्हान काय करचाल?
माझ्या एक लोकांना नम्रतेची विनंती आहे, पारदर्शक मैदान होणार आहे, या पारदर्शक मैदानाचा सर्वांनी आपण लाभ घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी दुजोरा किंवा वाईट कुठलं कृत्य घडत हे आमच्याकडनं तर नक्की होणार नाही, हे आम्ही 100% खात्री. मैदान
तसं म्हणाय गेलं तरी निलेश बाईंचं गाव वाडे म्हणा किंवा तुमच्या भागामध्ये तुम्ही का मैदान घेतलं नाही?
हा, आता तसं पाहायला गेलं तर आमच्या 18 गावात जर पाहिलं पूर्ण सदन भाग आला, सर्व आमचा जो भाग आहे तो सदन असल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला फाटीला जागा नाहीये. त्यामुळे आमची ही जी पळशी जी फाटी आहे ही तसं बघायला गेलं तर एकदम सुंदर फाटी आहे. या ठिकाणी गाड्या पण चांगल्या येतात, लोकांना चांगली व्यवस्था होती, बैलांना थांबण्यासाठी चांगली सावली आहे, पाण्याची व्यवस्था आहे, चाऱ्याची व्यवस्था आहे. त्यामुळे आम्ही ही फाटीचं या ठिकाणी नियोजन केलं.
आपल्या बरोबर प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत बंडा नाना वाडे. बैलगाडी क्षेत्रात फार मोठं नाव आहे. नाना, आज तुम्ही या ठिकाणी आलाय, तुमच्या गावातील आयोजकांनी हे मैदान भरवलेलं आहे. काय तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून लोकांना काय आव्हान करचाल येण्यासाठी?
प्रथमतः मी सर्व बैलगाडी मालकांचं हार्दिक स्वागत करतो आणि मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीने आहे, त्यामुळं कुणीही ह्यात आक्षेप करू नये.
नाव संजय विनायक कदम, पिंपळे खुर्द. माझी बैलगाडीवाल्यांना एवढीच विनंती की तुम्ही ज्यावेळेस खाली जाता त्यावेळेस काय जण चांगले असते ती ते अगोदर जाते, ती परत नंतर काय काय एक जण उशिराने येतो. त्याच्यानंतर बापू खाली झेंड्याचं काम करतात चांगलं, सगळं बाकी होतं. पण तुम्ही ज्यावेळेस खाली गाड्या घेऊन जाताना जो उशीर लावता त्यामुळे मैदान 6च्या आत जे उरकाय पाहिजे त्याला संध्याकाळ होतं. कृपया करून बैलगाडीवाल्यांना विनंती माझी की अंधार काय करू नका, दुखापत ही होण्याची शक्यता असते अंधार झाल्यामुळे.
लवकरात लवकर गाड्या मैदानात
हा, लवकरात लवकर गाड्या मैदानात आणा. लवकरात लवकर आपल्याला साधारणतः 6च्या आसपास तर आपलं फायनल हे झालं पाहिजे.
नक्की, धन्यवाद.
धन्यवाद.